नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीनं अक्षरशः थैमान घातलं. शेतकऱ्यांचं आयुष्य अक्षरशः उद्ध्वस्त केलं. शेती पिकं वाहून गेली, कुठे आडवी झाली तर कुठे शेतजमीन खरडून निघून गेली. त्यासोबतच विविध भागांमध्ये पशुधन डोळ्यादेखत वाहून गेलं, तर अनेक भागामध्ये विहिरी ह्या पूर्णतः गाळानं तुडुंब झाल्या. काही ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरलं. इतका कहर राज्यानं बऱ्याच कालावधीनंतर पाहिला आणि त्यामुळे शेतकऱ्यांची आता मागणी आहे की रब्बी हंगामात नेमकं काय करायचं, त्यासाठी राज्य सरकारनं तातडीनं कर्जमाफी करावी. खरं तर रब्बी हंगाम आता तोंडावरती आलेला आहे. खरीपातली जी काही पिकं होती, जी थोडीफार बचावली आहेत, त्याची काढणी आता शेतकऱ्यांची सुरू झालेली आहे आणि त्यामुळे आता रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना नियोजन करावं लागणार आहे. दुसरीकडे मोठ्या प्रमाणात नुकसानसुद्धा झालेलं आहे आणि या सगळ्या नुकसानीला सामोरे जाताना शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा आहे. मग राज्य सरकार कर्जमाफी कधी करणार? राज्य सरकार शेतकऱ्यांप्रती खरंच संवेदनशील आहे का? का राज्य सरकार फक्त निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरतीच कर्जमाफी करणार आणि त्यासाठी आता वेळ काढूपणा करतंय? सगळ्या मुद्द्यांचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या the Agrowon शोमध्ये करणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी राज्यातील शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करण्याचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं होतं. शेतकऱ्यांची त्या आधीपासून 3-4 वर्ष झालं मागणी आहे की कर्जमाफी करावी. ती मागणी का आहे? तर केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची जी काही धोरणं आहेत, तर त्या धोरणांमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. आता फटका कसा बसलेला आहे? तर राज्यामध्ये आपण जर का बघितलं तर खरीपमध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल ही प्रमुख पिकं आहेत, त्यासोबत तूर आहे, इतर कडधान्य पिकं आहेत, तेलबिया पिकं आहेत, फळबागा असतील, ऊस उत्पादक असतील, कांदा उत्पादक असतील, मका उत्पादक असतील, या सगळ्या शेतमालाचे जर का दर बघितले तर मागच्या 4 ते 5 वर्षापासून ते दर हे हमीभावाच्या खाली असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. खरीप हे आपलं प्रमुख सीझन आहे, हंगाम आहे आणि यावरतीच रब्बी हंगाम हा अवलंबून असतो. परंतु आता मात्र एकीकडे शेतमालाला भाव चांगले नाही आहेत, किफायतशीर दर मिळत नाही आहे, हमीभावाच्या तर वर दर मिळत नाही आहे मागच्या 3-4 वर्षापासून आणि त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था ही अत्यंत बिकट झालेली आहे. या परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती, विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना पूर्णतः कर्जमाफी करू असं आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा मग महायुती सरकारला साथ दिली. घवघवीत यश महायुती सरकारनं मिळवलं. साधारणतः 1 वर्ष होत आले राज्य सरकारनं हे आश्वासन दिलेलं होतं, पण अजूनही राज्य सरकारनं याबद्दल ठोस निर्णय घेतलेला नाही आहे. फक्त वेळ काढूपणा हा केला जातोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांवरती जे काही कर्ज आहे, बँकांचं थकीत कर्ज आहे, ते मोठ्या प्रमाणात वाढत आहे. साधारणतः 35,000 कोटींच्या वर शेतकऱ्यांच्या डोक्यावरती कर्ज आहे. हे कर्ज बँकांचं थकवलेलं आहे शेतकऱ्यांनी, कारण की शेतकऱ्यांना शेतमालासाठी भाव मिळत नाही योग्य, दुसरीकडे नैसर्गिक आपत्ती असेल त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना फटका बसतोय आणि याचा एकूणच परिणाम काय होतोय तर शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न त्याची घडी कुठेतरी विस्कटली जाते आणि त्यामुळे शेतकऱ्यांसमोर एक पेच निर्माण झालेला आहे. अर्थात यातनं खूप मोठ्या प्रमाणावरती राज्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये नैराश्य पसरलेलं आहे. शेतकरी आत्महत्याचा आकडासुद्धा राज्यामध्ये मागच्या काळापासून वाढतोय आणि त्यामुळं ही गांभीर्यानं घेण्याची गोष्ट आहे. राज्य सरकार मात्र काय करतंय तर राज्य सरकार म्हणतंय की आम्ही आत्ता या तातडीनं मदत करण्याची गरज आहे, नंतर आम्ही कर्जमाफी करू, त्याची योग्य वेळ आली की कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं आश्वासन देत आहे. पण खरं तर शेतकऱ्यांना तातडीनं कर्जमाफीची गरज आहे. आता रब्बी हंगाम हा तोंडावरती आलेला आहे, त्याच्यासाठी मशागत करणं असेल, बियाणं घेणं असेल, कीटकनाशक घेणं असेल, खत घेणं असेल, यासाठी सगळ्यांसाठी शेतकऱ्यांना पैसा लागणार आहे. आणि आता अशी अवस्था आहे की जवळपास शेतकऱ्यांकडे कुठल्याही प्रकारचं आर्थिक स्थैर्य नाही आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे. आता यातला राजकारणाचा मुद्दा असा की राज्य सरकार सातत्यानं कर्जमाफी करू असं सांगतंय, पण दुसरीकडे जर का आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री अजित पवारांचे काही स्टेटमेंट आपण मागच्या काळात बघितलेले होते, ज्याच्यामध्ये राज्य सरकार कर्जमाफीबद्दल ठोस काही करणार नाही अशा प्रकारची ती विधानं होती. त्यावरनं अनेक आडाखे असेही बांधले जात होते की राज्य सरकारला कर्जमाफी करायचीच नाही आहे. आत्तासुद्धा दुसरीकडे मात्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे सातत्यानं म्हणतात की आम्ही कर्जमाफी योग्य वेळ आली की करू. त्यानंतर अजित पवारांवरती टीका झाली, त्यांनीही त्यांचा स्टँड बदलला आणि मग तेही म्हणायला लागले की कर्जमाफी करू. सगळं खरं असलं तरी कर्जमाफी कधी करणार हा प्रश्न आणि याचं उत्तर राज्य सरकार अजूनही देत नाही आहे, म्हणून हा प्रश्न सुटलेला नाही आहे. खरं तर शेतकऱ्यांची मागणी आहे की तुम्ही निवडणुकांची वाट कशासाठी बघतायत. अर्थात विरोधी पक्षाकडूनही असंच बोललं जातं आहे की राज्य सरकार जर का निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरतीच शेतकरी कर्जमाफी करणार असेल तर मग शेतकऱ्यांचा कुठंतरी विश्वासघात राज्य सरकार करतंय आणि त्यामुळे राज्य सरकारनं तातडीनं कर्जमाफी करावी अशा प्रकारची भूमिका विरोधी पक्षांकडून सुद्धा घेतली जाते. आता दुसरा एक मुद्दा की राज्य सरकारने अलीकडेच 31,628 कोटी रुपयांच्या पॅकेजची घोषणा केली. अतिवृष्टीग्रस्तांना त्यातनं दिलासा मिळेल अशा प्रकारचा दावा करण्यात आला, परंतु हे सगळं पॅकेज किती फोल आहे, राज्य सरकारनं नव्यानं कुठलीही तरतूद त्यामध्ये केलेली नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांना ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना या पॅकेजमधनं दिलासा मिळणार नाही. आपण त्याच्यावरती सातत्यानं बोलत आहोत मागच्या 4-5 दिवसांपासून, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेतच. त्यामुळे मग अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारचं काम आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं, पण राज्य सरकार मात्र त्यामध्ये चालाकी करते, सातत्यानं एक प्रकारे शेतकऱ्यांना झुलवत ठेवलं जातंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारे रोष आणि संतापसुद्धा धुमसतोय. ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस पाहणी दौरे अतिवृष्टीच्या निमित्तानं केले गेले, ज्यामध्ये मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते आणि विविध मंत्री होते, आमदार होते, त्या सगळ्यांना हा संताप अनुभवायला मिळाला, पण तरीही राज्य सरकार मात्र त्यावरती ठोस काही निर्णय घ्यायला तयार नाही आहे. दुसरीकडे जाती जातीत आणि धर्माधर्मात शेतकऱ्यांना विभागून त्यांची जी काही एकी आहे ती संपुष्टात आणण्यासाठी सुद्धा राज्यभरात डाव हे आखले जात आहेत. त्याचे काही कार्यक्रम हे राज्यभरात आयोजित केले जात आहेत, ज्याच्यातनं शेतीच्या प्रश्नावरती समग्र शेतकऱ्यांची ताकद उभी राहते की काय आणि त्यातनं सत्तेला आव्हान दिलं जातं आहे की काय आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्याला सोडवावे लागतील काय, अशी एक भीती सत्ताधारी वर्गामध्ये असल्याचं सुद्धा राजकीय विश्लेषक सांगतायत. आणि त्यामुळे धर्माच्या नावावरती आणि जातीच्या नावावरती शेतकऱ्यांना विभागलं सुद्धा जातं आहे, अशा प्रकारचे काही डावसुद्धा आखले जात असल्याचा आरोपही शेतकरी नेत्यांकडून केला जातोय. हे सगळं राजकारण आपण लक्षात घेऊन आता शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी देणार राज्य सरकार, हा खरं तर मूळ मुद्दा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या तोंडावरती आलेल्या आहेत, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये तेवढ्या मोठ्या प्रमाणावरती शेतकरी हा गेम चेंजर ठरणार नाही आहे याची कुठेतरी राज्य सरकारला एक प्रकारे शाश्वती आहे किंवा खात्री आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण की आत्तापर्यंत राज्य सरकारनं या पार्श्वभूमीवरती तरी कर्जमाफीसाठी हालचाली सुरू करायला हव्या होत्या, परंतु राज्य सरकार त्या पद्धतीने भूमिका घेताना दिसत नाही आहे. एक प्रकारे या कर्जमाफीच्या मुद्द्यावरती मागच्या वर्षभरापासून चालढकल ही सुरू आहे आणि त्यामध्ये मग राजकीय आरोप प्रत्यारोप हे सुरू आहेत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात काय झालं, महायुतीच्या सरकारच्या काळात काय झालं, हा मुद्दा शेतकऱ्यांसाठी गौण आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी आहे तातडीनं, कारण की अर्थकारण शेतकऱ्यांचं पूर्णतः या नैसर्गिक आपत्तीमुळं कोलमडलेलं आहे आणि आता त्यामुळेच शेतकऱ्यांना राज्य सरकार कर्जमाफी कधी देणार हा खरं तर महत्त्वाचा आणि मूळ प्रश्न आहे. दुसरीकडे शेतकरी नेत्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात हा जोर लावायला सुरुवात केलेली आहे की कर्जमाफीसोबतच मदतीचं जे काही पॅकेज आहे त्याच्यामध्ये भरीव तरतूद ही राज्य सरकारनं करायला हवी होती, कर्जमाफी करायला हवी होती. विविध मागण्या ह्या शेतकरी नेत्यांकडून केल्या जात आहेत. पुढच्या काही काळामध्ये बच्चू कडू हे प्रहार पक्षाचे अध्यक्ष ते सुद्धा आता मैदानात उतरलेले आहेत. त्यांनीसुद्धा मागच्या काही काळापासून कर्जमाफीची मागणी ही लावून धरलेली आहे. कॉम्रेड अजित नवले असतील तेही सातत्यानं कर्जमाफीची मागणी करतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्य सरकार नेमका निर्णय काय घेतंय, का या सगळ्याची गरज आता राज्य सरकारला शेतकऱ्यांची राहिलेलीच नाही आहे? गरज सर्व आणि वैद्य मरो अशा प्रकारे राज्य सरकारची रणनीती राहिलेली आहे का आत्तापर्यंत? तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.